माझं नाव तृषाली पेडणेकर. नमस्कार. मी फार्मामध्ये ॲज अ Deputy Manager आहे. Crystalच्या Webinar Attend करण्याच्या आधी लाईफ खूप छान चाललेलं, पण आजच्या तारीखला सगळेच मेहनत घेतात पण ते रिझल्ट येत नाही. तर जेव्हापासून मी Crystal use करायला लागली, जसं एक्झाम्पल शिवलिंगम, शिवलिंगम यूज केल्यावर जसं मी त्याला Intention द्यायला लागली तर ऑटोमॅटिक जी आजूबाजूची एनर्जी आहे ती काम करायला लागली. जसं मी ॲज अ लाईक आपण जे फ्रेंड किंवा लाईफ पार्टनर आपण जसं म्हणतो, तसंच तो एक शिवलिंगम एक आपला लाईफ पार्टनर आहे असं मी म्हणू शकते, की तो प्रत्येक गोष्ट आपली ऐकून आपल्याला तो हेल्प करतो आपल्या जर्नीमध्ये. जसं एक्झाम्पल सिम्पल ट्रॅव्हलिंग म्हटलं किंवा एखाद्या व्यक्तीकडे आपल्याला काही गोष्ट हवी असेल तर ती इझिली आपल्याला मिळून जाते. हे शिवलिंगममधून मला इफेक्ट जाणवले. तर रिअली शिवलिंगम हा खूप छान काम करतो. Crystal Webinarमध्ये मी हे शिकले की Crystalला यूज कसं करायचं एक्झॅक्टली, कारण का Crystal हे बऱ्याच ठिकाणी यूज केले जातात पण त्याला प्रॉपर Intentionच आपण दिलं नाही पॉझिटिव्ह वे, तर ते काम करत नाही. They are like dead. तर नेहमी Crystal हे यूज करताना नेहमी एक माइंडमध्ये सेट करायचं की त्याला Intention देणं खूप जरुरी आहे. जे आपलं रुटीन लाईफ आहे तर त्याच्यासाठी प्रत्येक ह्याला एक मेंटर, जसा लहान असल्यापासून आपल्याला एक टीचर, एक गुरु, तसंच जेव्हा आपण मोठे होतो तेव्हा प्रत्येक वेळी आपल्याला एक प्रॉपर गायडन्सची गरज असते. तर ज्यावेळी मी फेसबुक स्क्रोल करत होती तेव्हा मला शारदा मॅडमचं हे Webinar click झालं की Crystalने बऱ्याच काही गोष्टी आपण लाईफमध्ये चेंज करू शकतो आणि त्या पॉझिटिव्ह वे जाऊन आपण आपल्या लाईफमध्ये चेंजेस आणू शकतो. म्हणून मी हा कोर्स जॉईन केला. Crystal use करायच्या आधी जे लाईफ होती ती स्मूथ चाललेली होती, पण बऱ्याच गोष्टी काम न झाल्यामुळे, जसं सकाळी उठल्यापासून ऑफिसची बस मिळेल की नाही किंवा ऑफिसमध्ये गेल्यावर आपण जे काही काम करतो त्याचं सॅटिस्फिकेशन मिळून आपल्याला बॉस ॲप्रिशिएशन करेल की नाही, किंवा घरी आल्यावर आपलं जेवण केल्यावर जसं आपलं कौतुक करतात किंवा जे काही प्रेम आपल्याला मिळतं की नाही मिळत, त्या गोष्टींवरही पण एवढा इझिली होऊ लागलं की Crystalची एनर्जी जेव्हापासून यूज करायला तर ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी घडायला लागल्या. जसं बस इझिली मिळायला लागली, सगळे जी न बोलणारी व्यक्ती होते ते बोलायला लागले, इझिली अकाउंटला पैसे यायला लागले. तर ती गोष्ट खूप म्हणजे छान आणि प्रेरणादायक ठरली. तर मला असं वाटतं की छोट्या छोट्या गोष्टीसाठी पण आपण हे Crystal हे यूज करू शकतो. Webinar हे अटेंड केलेच पाहिजे आणि Art of Healing हे Webinar नक्की तुम्ही अटेंड करा. खरंच माझं चॅलेंज आहे की तुम्ही जेव्हा अटेंड कराल, एक तरी एखादा Crystalचा फक्त शारदा मॅडमचं फक्त एक जो आहे उपाय, साधा छोटा Crystalचा जरी तुम्ही करून बघितला तरी लाईफमध्ये तुमच्या अमेझिंग फरक पडणार आहे. हे खरंच चॅलेंज आहे. प्रत्येक वेळी भीती ही असतेच की करू का नको, प्रॉपर गायडन्स मिळेल की नाही, कारण का आता आपण जेवढे पण ऑनलाईन कोर्स बघतात त्यामध्ये फक्त कोर्समध्ये फक्त सुरुवातीला आपल्याला खूप छान असं मोटिवेशन केलं जातं, पण इथे मोटिवेशन नाही, तर या कोर्समध्ये Art of Healingच्या कोर्समध्ये तुम्हाला ॲक्च्युअल रिझल्ट मिळणार आहे जो कोर्स केल्यावर मिळणार आहे.
तर नक्की तुम्ही शारदा मॅडमचे जे कोर्स आहे Art of Healingमध्ये, ते नक्की तुम्ही जॉईन करा. कुठलाही एक कोर्स पण तुमच्या लाईफचं पूर्ण दिशा बदलू शकतो. Crystal कोर्स हा नक्कीच इन्कमच्या दृष्टिकोनातून आहे. तुम्ही सजेस्ट करून स्वतः पण तुम्ही बाय करून एक त्याच्यामध्ये जी मार्जिन आहे ती कमवू शकता. त्याच्यामुळे नक्की Crystal हे तुम्ही यूज करा. Thank you, thank you so much.